पक्षाने जर आम्हाला तर आम्ही सुद्धा पक्षाला शिवाय राहणार नाही. आपण आपली ताकद आणि उद्या आपल्या बरोबर येणाऱ्या लोकांची ताकद जर मिसळली तर या शहरामध्ये एकतर्फी निवडणूक होऊन जाईल, एवढी तुम्हाला मी खात्री देतो. या दृष्टीनं मी सगळ्यांशी माझी बोलणी चालू आहे आणि त्या पद्धतीनं ती लोक आपल्या विचाराला, आपल्या याला पाठिंबा देण्याच्या मनस्थितीत आहेत. ते ती पाठिंबा देत असताना त्यांचं काय म्हणणं आहे ते मला फक्त ऐकून घ्यायचं आहे, ते मी ऐकून घेतो आणि त्यामध्ये सन्मानानं मार्ग काढून सगळेजण आपण एकत्रितपणे पॅनल उभं करूया. हे त्यांनाही मी सांगितलंय. या आधी पक्षासाठी प्रायोरिटी आहे. पक्षाने जर आमचं ऐकलं, पक्षाने जर योग्य सन्मान ठेवला तर आम्ही घड्याळावरती आहे, पण पक्षाने जर आम्हाला तर आम्ही सुद्धा पक्षाला शिवाय राहणार नाही, हे सांगून टाकलंय. आणि माझा जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा हा उद्या मी सतरा तारखेला फॉर्म जे शेवटच्या दिवशी भरण्याचा जो दिवस आहे त्या दिवशी तो त्या दिवशीपर्यंत या सगळ्या गोष्टीची वाट बघून हे या ठिकाणी कारण मी जर पक्षाच्या चिन्हाच्या विरोधात जर काही माझं पॅनल उभं करत असेल तर मला नैतिक अधिकारच नाही की मी त्या पदावरती राहावं.